Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आईचे संस्कार आहेत म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलोय असे सांगत आमदार सुहास बाबर यांनी स्वर्गीय शोभा काकी बाबर यांच्या आठवणी सांगितल्या. सौ शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन Vita व पंचायत समिती Vita आयोजित शोभा ग्रामीण महोत्सव दोन हजार पंचवीस बचत गट प्रदर्शन आणि विक्री व फूड फेस्टिवलचे उद्घाटन मोठ्या दिमाखात झाले. आमदार सुहास भैया बाबर व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद Sangli चे श्री विशाल नरवडे साहेब यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात सौ शीतल वहिनी बाबर आणि सुहास बाबर यांनी महिलांप्रती बाबर कुटुंब इतके हळवे का आहे हे सांगितले. महात्मा गांधी विद्यालयाच्या पटांगणावर पार पडलेल्या या कार्यक्रमास बचत गटाचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पाहूयात काय म्हणाले ते.
सगळ्यांची नावं मी घेणार नाही, पण इथे मी आज जी उभी आहे ती भाऊंची सून किंवा दादासाहेबांची पत्नी किंवा ह्या सगळ्यापेक्षा मी एक स्त्री म्हणून इथे उभे आहे उभी आहे. आणि मला खूप सांगावंसं वाटतं, खूप अभिमानास्पद ही गोष्ट वाटते की आज समोर दिसताना पुरुष थोडे दिसत आहेत साहेब आणि स्त्रिया ह्या जास्त संख्येने दिसत आहेत. याचं कारण असं आहे की भैया साहेबांनी आणि दादासाहेबांनी आजपर्यंत सगळ्या बहिणींच्या आणि माता भगिनींच्या पाठीशी उभं राहून जे त्यांचं कार्य केलेलं आहे, स्पेशली भैया साहेब, मी कायम म्हणते, म्हणजे तुम्ही म्हणाल घरच्या माणसाचं कौतुक का करते, पण मी आधीच म्हणलंय की भाऊंची सून म्हणून मी इथे उभी नाहीये किंवा भैयांची बहिणी म्हणून इथे उभी नाहीये. नजरे नजर ज्याची, ज्या माणसाची, ज्या व्यक्तीची महिलेच्या पायाशी असते आणि कार्य हृदयाशी असतं, असे असणारे आमचे आमदार साहेब आहेत. आणि मला वाटतं त्यांनी जे पाठबळ आपल्या सगळ्यांना दिले, म्हणजे घरच्याही स्त्रियांना, मला वाटतं सोनिया सहमत होईल याच्याशी की सगळ्या स्त्रियांना भैया साहेबांनी जे पाठबळ दिलेलं आहे त्या पाठबळाने ही सगळी उपस्थिती आहे. तालुक्यातील इथे उपस्थित सगळ्या बचत गटातील ज्या महिला आहेत, म्हणजे बघा ज्यांची बचत गट आहेत आणि ज्या ज्यांचे स्टॉल्स आहेत त्या आपापल्या स्टॉलवर उभ्या असून सुद्धा ही संख्या आहे. म्हणजे पुढच्या वर्षी भैया साहेब साहेब याच्यापेक्षा दुपटीने मोठा भटजी साहेब आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे हे दिसतंय.
इथे उपस्थित सर्व महिलांना माझी एकच विनंती आहे की एवढं आपल्या पाठीशी पाठबळ जर असेल, एवढं आपल्या पाठीशी जर भावाचे आशीर्वाद असतील तर आपण, नाहीतर युजली असं होतं की स्त्री कुठे काय करते. ऍक्च्युली स्त्री बरंच काही करते. सकाळी उठल्यापासून ती संध्याकाळी झोपेपर्यंत स्त्री बरंच काही करते. उठल्यापासून मुलांसाठी असते, नंतर नवऱ्यासाठी असते, नंतर कुटुंबियातील इतर इतर सगळ्या घटकांसाठी असते. रात्री नवरा मूल परत येईपर्यंत आणि ते जेवून झोपेपर्यंत आपलं कार्य हे चालूच असतं. म्हणून आज मला इथे स्टॉलवर बसलेल्या प्रत्येक स्त्रीचं प्रामुख्यानं कौतुक यासाठी करायचं आहे की हे सगळं करत असताना या सगळ्या महिला हेही सगळं करतायत आणि खरंच कौतुकास्पद ही गोष्ट आहे की आपल्या कलागुणांना वाव, या बाकी इतर कला ते सगळे कलागुणच आहेत, या सगळ्या कलागुणातून हे कलागुण बाहेर आणून आपल्या सगळ्यांच्या समोर सादर करणं म्हणजे खरंच एक धाडसाची गोष्ट आहे आणि वेळेचं नियोजन आहे. तर मला वाटतं आपण सगळ्याच्या घरी भरपूर काम करतो, काही बाहेरही काम करत असतील, तर या सगळ्या स्टॉलमधल्या महिलांकडून आपल्याला घेण्यासारखं आहे की आपलं काम जे आहे चूल आणि मूल हे तर करायचंच आहे, पण त्या पलीकडे जाऊन वेळेचं नियोजन करून आपण याही बऱ्याच गोष्टी करू शकतो आणि आपल्या कलागुणांना आपण नक्कीच स्वतः प्रोत्साहन देऊ शकतो. सेल्फ मोटिवेशन शिवाय हे होणं शक्य नसतं. तुम्ही सेल्फ मोटिवेट व्हा, तुम्ही स्वतःला चालना द्या आणि मग तुमची भावंड इथे आहेतच. आता बाबर कुटुंबियांचा एक घटक म्हणून बोलणार आहे मी. या सगळ्या इथे उपस्थित इथे बसलेले असतील किंवा स्टॉलवरच्या सगळ्या माझ्या भगिनी असतील, यांना भैयासाहेब बोलणारच आहेत आपल्यानंतर, पण भैयासाहेबांच्या आणि दादासाहेबांच्या वतीनं मी एवढे सांगू इच्छिते की कुठलीही गोष्ट तुमच्या उद्योगधंद्यासाठी कुठलाही घटक काहीही कमी पडत असेल तर आदरणीय आमदार साहेब आहेत, आदरणीय दादासाहेब आहेत आणि मला वाटतं पूर्ण जिल्ह्याची टीमच इतकी सुंदर आहे की कधीही कुठलीही गोष्ट तुम्हाला लागली तर आदरणीय भाऊंचं घराचं दार अजूनही तसंच उघडं आहे. तुम्ही कधीही किती वाजले हा विचार न करता त्या घराकडे नक्कीच धाव घेऊ शकता. एवढंच बोलते आणि पुढच्या वेळी आपण सगळ्यांनीच, म्हणजे मला वाटतं इथे बसलेल्या सगळ्या पुरुषांना पण माझं एक माझी विनंती आहे, आपल्या घरातल्या महिलेचे कलागुण आपल्याला माहिती असतात, तर तुम्ही थोडंसं प्रोत्साहन दिलं तर या महोत्सवाला अजून पुढच्या वर्षी खूप सारी शोभा येईल आणि हा जो शोभा महोत्सव आपण इथे आयोजित केलेला आहे तर या महोत्सवाची शोभा कायम जिवंत राहावी म्हणून या दोन लेकरांचं मला वाटतं हे प्रयत्न आहेत. तर काकींना, आदरणीय काकींना आपण या महोत्सवातून जिवंत तर ठेवायचंच आहे, अमर तर ठेवायचंच आहे, पण या निमित्ताने काकींना कौतुक वाटेल, कारण काकी असं तर नक्कीच काकींनी खालीच बसून, काकी कधी स्टेजवरती आल्या नसत्या, खाली बसून नक्कीच आदरणीय काकींनी आणि भाऊंनी स्टेजवर बसून कौतुकाने ह्या सगळ्या महिलांच्याकडे बघितलं असतं. तर माझी एवढीच विनंती आहे की पुरुषांनी पण घरातल्या प्रत्येक स्त्रीला, आपण शेजारच्या स्त्रीला प्रोत्साहन देतो पण घरची स्त्री राहून जाते, तर घरच्या पण स्त्रीला आपण सगळ्यांनी प्रोत्साहन द्यावं. आणि बचत गटाच्या सर्व महिलांना मनपूर्वक आभार की तुम्ही एवढ्या मोठ्या, म्हणजे मला वाटतं शेवटी शेवटी स्टॉल्स अवेलेबल करून देणं सुद्धा अवघड झालं, बडचे साहेबांना जास्ती माहिती याच्याबद्दल. तर याच संख्येने आणि याच्यापेक्षा भरपूर संख्येने तुम्ही पुढच्या वर्षी आपल्या शोभा महोत्सवात यावं आणि आपल्या कलागुणांना इथे प्रदर्शित करावं, एवढंच बोलते. धन्यवाद.
दादाच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं हा शोभा ग्रामीण महोत्सव कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. सीओ साहेब, मनोगताच्या सुरुवातीला मी एकच मला मुद्दाम सांगतो, ज्या आमच्या कुठल्याही कार्यक्रमाला माझ्या आईचं नाव असतं तो आमच्या दोघांच्या दृष्टीनं अत्यंत भावनिक आणि अत्यंत मनापासून केलेला कार्यक्रम असतो. कारण ती गेल्यापासून तिचं अस्तित्व आमच्या कुटुंबापुरतं मर्यादित न राहता तिचं अस्तित्व कायमस्वरूपी राहावं आणि या सगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तिचं अस्तित्व जिवंत ठेवावं हा हेतू त्या पाठीमागचा आहे. म्हणून तिच्या नावानं आम्ही एक फाउंडेशन सुरू केलं होतं, ज्या फाउंडेशनच्या माध्यमातून यथाशक्ती आम्हाला जेवढी मदत करता येईल लोकांना ते करण्याचं, मग ते वैद्यकीय मदतीसाठी असेल, शिक्षणासाठी असेल, ह्या सगळ्या गोष्टींची मदत करण्याची भूमिका त्या फाउंडेशनच्या माध्यमातून होतोय. आणि खऱ्या अर्थानं असे उपक्रम पुण्यासारख्या शहरामध्ये, मुंबईसारख्या शहरामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती होत असतात, पण तालुका प्लेसवरती विट्यासारख्या शहराच्या ठिकाणी असा एखादा कार्यक्रम व्हावा ज्या कार्यक्रमामध्ये ह्या बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला त्याचं प्रदर्शन आणि विक्री आणि खाईचे स्टॉल असे एकत्रित कार्यक्रम व्हावा असा हेतू त्याच्या पाठीमागचा होता. उद्देश एवढाच होता की ह्या बचत गटाच्या मार्फत ज्या महिला काम करतात त्या उत्पादित केलेल्या मालाला कुठेतरी मार्केट मिळावं आणि ते मार्केटिंग होत असताना त्या सगळ्या उत्पादनाला त्या बचत गटांना त्यातून त्याचं उत्पन्न मिळावं, पैसे मिळावेत आणि सगळ्यांच्या विकासाबरोबर खऱ्या अर्थानं ह्या बचत गटांना महिलांचा विकास झाला पाहिजे, ही एवढी स्पष्ट आणि प्रामाणिक भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी घेतोय. मी बीडीओ साहेबांचं, त्यांच्या अख्ख्या टीमचं मनापासून आभार मानेन. साहेब, फक्त ह्या तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास बाराशे अकराशे पंचेचाळीस गट आहेत.
आणि ह्या अकराशे पंचेचाळीस गटामध्ये आपल्या Khanapur तालुक्यामध्ये काम करत असलेली महिलांची संख्या तब्बल बारा हजार पेक्षा जास्त आहे. बारा हजार महिला एकत्र या ठिकाणी काम करतात. आणि बीडीओ साहेबांसाठी, बडचींसाठी, त्यांच्या सगळ्या टीमसाठी एकदा टाळ्या वाजवून जोरदार अभिनंदन करूया. तर गेल्या तीन वर्षामध्ये या लोकांनी चोपन्न कोटी रुपयाचं त्यांनी त्यांना फंडिंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. चोपन्न कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिले. ह्या एक वर्षामध्ये जवळपास साडेचार चार कोटी ऐंशी लाख रुपये तुम्ही बीडीओ साहेब यांना उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलाय. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे आज ज्यावेळेला आम्ही जाहिरात सुरुवात केली होती, पंत काका म्हणते ते अगदी चुकीचं नाही, कारण एवढं खूप प्रचार झाला असं नाही, पण ह्या सहा सात दिवसामध्ये आम्ही तो प्लॅन केला आणि प्लॅन केल्यानंतर ह्याची जाहिरात थोडीफार करून आम्हाला शेवटी पहिला प्रयोग आहे, कारण आम्ही भीमथडी जत्रा बघितली, अशा बचत गटांच्या अनेक जत्रा बघितले, त्या स्वरूपावरती आपल्याला काय सुरू करता येईल अगदी दहा बारा दिवसामध्ये प्लॅन करून आम्ही केलं. जवळपास एकशे सव्वीस गटांनी या आपल्या या महोत्सवामध्ये सहभाग नोंदवला आहे. आटपाडीमधील सहा गट आहेत, विसापूर सर्कलमध्ये सहा गट आहेत, तालुक्यातले सत्याऐंशी गट आहेत आणि Vita शहरातले सोळा गट आहेत. म्हणजे या शहरातल्या सुद्धा महिला या बचत गटाच्या प्रदर्शनानिमित्त एकत्र आले, त्यांची उत्पादने इथं आणतायत, विक्री करतायत, पैसे मिळवतायत. आणि अल्टिमेटली आमचा स्वभाव असा आहे की हे सगळं ज्यावेळेला विट्यामध्ये हा स्टॉल उभा राहतायत, ग्रामीण भागातल्या सगळ्या खरेदीदार ते शहरामध्ये पोहोचून या विट्या शहरातल्या सुद्धा मार्केटला कुठेतरी हातभार लागण्याची जबाबदारी या निमित्तानं आम्ही शंभर टक्के पूर्ण करतोय. साहेब, थोडंसं शीतलवहिनीने भाषणामध्ये सांगितलं, त्यांनी तो कदाचित विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यानचा रेफरन्स या ठिकाणी दिला होता. त्यांनी असं सांगितलं की असा आमदार आहे की जे ओवाळताना मी शक्यतो मातेच्या जे माझी माता भगिनी होती त्याच्या पायाकडे बघतो, त्यांनी त्याचं कौतुक केलं असेल. पण महिलांच्या प्रती आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे आम्हाला संस्कार तसे आहेत, आम्हाला जे शिकवले गेले, आणि मी तुम्हाला मुद्दाम सांगतो काही भावनिक गोष्टी त्यामध्ये मला जोडल्या गेलेल्या आहेत. एक फार कमी लोकांना ही गोष्ट माहिती आहे, मला मी थोड्या वेळात तुम्हाला माझं मनोगत त्यामध्ये मी सांगणार आहे की माझा आणि दादाचा जन्म होण्यापूर्वी आम्हाला एक बहीण होती मोठी. दादाच्या आधी एक मुलगी जन्माला आली होती, ती जन्माला आली आणि गेली, तिचं काय तिला ती टिकू शकली नाही. आणि तो ट्रामा तो धक्का माझ्या आईला खूप बसला होता आणि तिला सतत वाटायचं की माझी मुलगी गेली, माझी मुलगी गेली, आणि तिला मुलींच्या वरती प्रचंड प्रेम होतं. म्हणजे आज सुना इथे तिच्या उपस्थित आहेत, आज ती हयात नाही, पण ती कधीही सुनांच्यावर सुनासारखी वागली नाही, पोटच्या मुलीपेक्षा जास्त प्रेम देण्याचा प्रयत्न तिने कायम केला होता. तेवढ्यापुरतच नाही, आमच्या घरात कामाला असलेली मुलगी असू द्या, कसल्याही जिथे जिथे तिचा संपर्क आलाय त्या सगळ्या म्हणजे पाहुणे यांच्या मुलींची लग्न सुद्धा आमच्या आईने पूर्ण केली. तिला प्रचंड प्रेम या मुलींच्या वरती असायचं. आणि ज्या वेळेला दादाला पहिला मुलगा झाला आणि मला पहिला मुलगा झाला. ज्या वेळेला पंत काका दुसऱ्यांदा सोन्याच्या डिलिव्हरीचा प्रसंग आला होता त्यावेळेला माझ्या आईनं ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या देवांना नवस केले होते. माझं स्वप्न राहिले, मला मुलगी माझ्या घरामध्ये पाहिजे. आता आम्ही चौघ भाऊ आहे सख्खे चुलत मिळून, एकालाही मुलगी नाही साहेब. म्हणजे एक अन्याय मात्र देवानं आमच्यावर केलाय की आमच्या कुटुंबात मुलगी अजिबात. आणि ज्या वेळेला माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म होणार होता त्यावेळेला माझ्या आईला असं वाटतं की नाही मुलगी झाली पाहिजे. तिने सगळे देवदेवता करून घातले आणि खरं सांगायला नाही पाहिजे, पण दुसऱ्या दिवशी सिझरिंग करायला ठरल्यानंतर डॉक्टरनी मला बोलून घेतलं, मला दादांना म्हणजे मी काकींना जवळून बघितलं, जर मुलगा झाला तर काकींना सोसणार नाही म्हणजे ते त्यांना ते शॉकमध्ये जाते, कारण तिनं खरेदी बिरेदी कपड्यांची सगळी केली होती मुलीची की उद्या आपल्या घरात मुलगी होणार नाही. आणि आता काय करायचं, डॉक्टरनी मला म्हणजे हिंट दिली मला की तुला मुलगा आहे. मग शेवटी आम्ही नाईलाज झाला आमचा. आणि आमच्या अनिल भाऊंच्यावरती प्रेम करणारे कानडे गुरुजी नावाचे सद्गृहस्थ आहेत, ज्यांना पत्रिका वगैरे बघा त्यांना त्या भाऊंचा आमचा प्रचंड विश्वास त्यांच्यावरती. आम्ही शेवटी नाटक रचलं आणि त्या नाटकामध्ये आम्ही गुरुजींना बोलवून घेतलं आणि गुरुजींना असं सांगितलं की तुम्ही पत्रिका बघा आणि काकीला सांगा की सुहासला पत्रिकेच्या हिशोबानं मुलगा आहे. आणि दुर्दैवानं आम्हाला ते नाटक करावं लागलं. तिला ज्यावेळेला गुरुजींनी सांगितलं की मुलगा आहे, ती इतकी रडली की तिला दोन तास माझे वडील तिला समजावून सांगत होते की हे आपल्या हातात नसतात गोष्टी, तुला ह्याला पर्याय नाही. मग ते कसं तरी शांत केलं. आणि दुसऱ्या दिवशी माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म झाल्यानंतर तिथे एक मुलगी जन्माला आली होती, ते सगळे कपडे उचलले आणि तिला गेले. आणि माझी जबाबदारी आहे साहेब, आता विधानसभेची निवडणूक झाली, तुम्ही या जिल्ह्यामध्ये कुठेही माहिती घ्या, सगळ्यात जास्त महिलांचं मतदान कुठे झालं तर Khanapur आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये झाले. आणि जे झाले ते सगळे माझ्या पाठीमागे होते सर. म्हणजे त्याला काय कारण आहे देव जाणे, न भूतो न भविष्याची निवडणूक झाली होती. आणि या सगळ्या माता भगिनींनी माझ्यासाठी माझ्या आईची भूमिका पार पाडली, या सगळ्या माझ्या पाठीमागे भरल्या. त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे, आमच्या कुटुंबाची जबाबदारी आहे की ह्या सगळ्यांचा कुठं ना कुठं तरी आपण ह्यांच्या उपकारातनं उतराय झालं पाहिजे, याची परतफेड कुठं करता आली पाहिजे. ह्या भूमिकेतनं आम्ही हा कार्यक्रम घेतोय. आज म्हणजे मुद्दाम तुम्हाला सांगतो, खरं सांगायला नाही पाहिजे, मागच्या वेळेला बीडीओ साहेबांनी असा कार्यक्रम घेतला होता, तीन दिवसाची विक्री अडीच तीन लाख रुपये होती. काल सुरुवात केली आहे, खऱ्या अर्थानं आज कार्यक्रम आपला सुरू होणार होता, पण कालच्या दिवसभराची विक्री तीन लाख रुपये. आजचा आणि उद्याचा परवाचा दिवस अजून दोन तीन दिवस त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, बचत गटातल्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की निश्चितपणे तुम्हाला अपेक्षित असलेलं काम तुमचा सगळ्यांचा भाऊ म्हणून, तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं इथून पुढच्या काळामध्ये ही बचत गटाची चळवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग ह्या भागामध्ये झाली पाहिजे, यासाठी आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या उत्पादनांना शिवसाहेब माझी विनंती आहे की यांना कुठेतरी आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये आणलं पाहिजे.
त्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मवरती आणलं पाहिजे, त्यांना शहरांसारख्या ठिकाणी. आज मी तुम्हाला बोलवायचं कारणच ते आहे की आता उमेद तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने राबवताय, राज्य शासनाच्या डोक्यात आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी असं केंद्र व्हावं. मी तुम्हाला बोलवायचं, शेवटी मी स्वार्थी माणूस आहे, राजकारणी माणूस आहे. तुम्हाला मी एवढं आमच्या सगळ्या लोकांना, माझ्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींना मी दोन दोन तास थांबवले, त्याला कारण एवढंच आहे की तुम्हाला बोलवलं म्हणजे तुम्ही आम्हाला ते उमेदचं एक मॉल इथे द्याल या हेतून आम्ही तुमच्या त्या ठिकाणी वाट बघत बसलोय. ज्याचा निश्चितपणे या ठिकाणी झालेला आपण त्या आमच्या माझ्या माता भगिनींना खूप मोठं दालन त्या ठिकाणी उपलब्ध होईल. त्या पाठीमागचा उद्देशच हा आहे की ह्या भागातल्या, ग्रामीण भागातल्या, ह्या शहरातल्या माझ्या सगळ्या माता भगिनींचं उत्पन्नाचे स्तोत्र वाढले पाहिजे या हेतून आपण आम्ही हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित करतो. कारण शेवटी असं आहे की आम्ही साहेब आमच्या सरकारने लाडकी बहीण योजना काढली, लाडकी बहीणच योजना का काढली, त्याला काही कारण आहे. ते पंधराशे रुपये ज्यावेळेला आमच्या माता भगिनींच्या हातामध्ये जातात ना साहेब, ते शंभर टक्के पैसे ते चांगल्या करण्यासाठी वापरले जातात. त्याच्यामध्ये राजकीय स्वार्थ आहे का हा खूप गौण भाग आहे. पण साहेब मी जे जवळून बघितले, अनेक माता भगिनींनी त्यांच्या मुलाच्या शाळेंची फी भरले, अनेक अशा महिला बघितलेत, माझे अनेक मित्र माझे मेडिकल येतात, हेमंत रोकडे आमच्या इथे बसले, त्यांच्या दुकानामध्ये अशा मी महिला बघितलेत की ज्यांना शुगरची गोळी घ्यायला पैसे नसतात, बीपीची गोळी घ्यायला त्यांचे महिन्याचे पैसे नसतात. अशा माता बहिणींच्या हातामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे गेल्यानंतर ते सत्कारणीच लागतात. अनेक म्हणजे मी मागच्या वेळेला बघितलं होतं, पुण्यामध्ये असा प्रयोग झाला, ह्या लाडक्या बहिणीच्या पैशामधून एकीने व्यवसाय सुरू केला होता आणि पहिल्या वर्षी तिला चाळीस हजार रुपये उत्पन्न मिळालं होतं. मग हे करण्यापाठीमागचं साहेब आर्थिक कॅल्क्युलेशन असं आहे, महिलांच्या हातात पैसा गेला तर तो सत्करणी लागतो, आमच्याकडे दिला तर काही गॅरंटी. कारण त्यांना बघा, तुम्ही त्यांना किती पैसे मिळू द्या, बरोबर ना मॅडम, त्या योग्य ठिकाणी वापरणार, अजिबात चुकीचा पैसा, घर कसं चालवणार, आपलं उन्नती कशी होईल एवढाच विचार करणार. आमच्या डोक्यात साहेब आता उद्या निवडणूक आहे, आम्हाला कितीही दिले तरी कमीच आहे दादा, बरोबर ना काका? त्यामुळे शासनाने सुद्धा विचार करताना लाडका भाऊ आपलं म्हणायला नुसतं लाडका भाऊ, खरे पैसे आम्ही दिले हे माझ्या माता बहिणीच्या हातामध्ये दिले. माझ्या कुटुंबाची आर्थिक जबाबदारी सगळी माझ्या आईच्या ताब्यात होती साहेब. माझे पोल्ट्री, माझे द्राक्षाची बाग, माझे सगळे व्यवहार माझी आई बघत होती, तिच्या हातात होते तोपर्यंत चालू होतं. आता दुर्दैवान ती नाही, आता तिचं स्ट्रगल आम्ही भगवानी मागच्या दीड वर्षात फार भोगला. म्हणजे स्त्री काय करू शकते त्याचं उत्तम उदाहरण माझ्याच घरात होतं. मला असं वाटतं की सगळ्या तुमच्या घरामध्ये ते उदाहरण आहे की एक स्त्री सक्षमपणे घर किती सांभाळू शकते. ती ज्यावेळेला गेले ना साहेब, त्यावेळेला आम्हाला कळलं. मी भाऊ म्हणजे माझे वडील दादा आम्ही एकत्र बसायचो, इतके पाहुणे पै इतके आम्हाला पाहुणे सुद्धा माहित नव्हते, सगळं ते बघत होते. म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही राजकारण करू, आम्ही सगळं सांभाळतोय. वास्तव असं आहे की ती महिलाच सांभाळते, ती सगळं पाठीमागचं महिला सांभाळत असती, सगळं ती बघत असती आणि त्या महिलांना कुठेतरी न्याय द्यावा ही भूमिका घेऊन आम्ही ही काम करण्याची जबाबदारी घेतोय. दुर्दैवानं हे खरं सांगायला नाही पाहिजे लाहे साहेब, आता निवडणुकांचा सीझन असल्यामुळं तुम्ही आहे म्हणून मी फारसं काय बोलत नाही, पण आता ह्या कार्यक्रमावर सुद्धा आज ठीक आहे सोशल मीडियावरती आहे, ठीक आहे, मी त्यावर फारसं बोलणार नाही, पण मला माहित आहे ना सुहास बाबर काय करतोय तो. इथं येणारा प्रत्येक माणूस हा विट्यातला मार्केटमध्ये फिरतोय, काय ना काहीतरी खरेदी करतोय आणि अल्टिमेटली याचा फायदा सुद्धा विट्याच्याच मार्केटला होतोय विजय लाहे साहेब. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण काय करायचं नाही आणि दुसऱ्याला कामगारांना नावं ठेवू नयेत. हा माझ्या तमाम माता भगिनींचा, या बचत गटामध्ये काम करणाऱ्या सर्व सर्व सर्वसामान्य महिलांचा तुम्ही अपमान करताय, असलं काही करू नका. आणि माझा तुम्हाला शब्द आहे सीओ साहेब, पहिला प्रयोग होता आमचा, किती स्टॉल येत आहेत काय एकशे सव्वीस स्टॉल. आता शेवटी आम्ही तुम्ही जर काही ठिकाणी फिरून बघितलं तर आम्ही परत पार्टिशन वाढवले जेणेकरून सगळ्यांना न्याय देता येतोय का बघायला. आणि ज्याला डिक्लेअर झालं उभा केल्यानंतर किमान अजून दोनशे अडीचशे स्टॉल लागले असते, इतके प्रचंड फोन त्या ठिकाणी आम्हाला आले. त्यामुळे बीडीओ साहेब पुढच्या वर्षी पंत काकांच्या सगळ्यांच्या परवानगीनं अख्खं ग्राउंड आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल आणि खूप मोठा हा महोत्सव, ग्रामीण भागाचा हा महोत्सव, शहराचा मोठा हा विट्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावरती अधोरेखित करेल एवढा मोठा उपक्रम इथून पुढच्या काळामध्ये आपण या ठिकाणी घेऊया. मी अधिक न बोलता सगळ्या बचत गटाच्या माझ्या माता भगिनी ज्यांनी आले, ज्यांचे उत्पादन त्यांनी या ठिकाणी उभा केले, खाईचे स्टॉल सगळे या ठिकाणी उभा केले. पंत काका काल मी आलो आणि जसं तुम्ही म्हटला की नरवाडे साहेब हे नॉनव्हेज खाणारे माणूस आहे, मी काल आलो नेमका बिर्याणीचा स्टॉल पुढे उभा आहे. काल संकष्टी, आपण तुम्ही कधी आला? बोरगावचे सगळे मंडळी या ठिकाणी आले. संकष्टी असल्यामुळे मी काल त्यांना गडबडीत म्हणून की उद्या येतो, परत लक्षात की आज शनिवार आहे, काल उपवास झालाय, आज उपवास आहे, त्यामुळे मी इथं अजून काही खाल्लेलं नाही, पण उद्याचा अख्खा दिवस राखून ठेवला आहे आणि आज उपवास करणार आहे. उद्देश सांगण्याचा एवढाच आहे की त्या प्रतीचं ते दर्जेदार खाणं या ठिकाणी उपलब्ध केले, चांगल्या प्रतीचे स्टॉल्स या माझ्या बचत गटाच्या माता भगिनींनी उभा केले. माझा उद्देश एवढाच आहे की त्या स्टॉलमधून त्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांना व्यासपीठ मिळावं, त्यांना मार्केट मिळावं आणि त्यांची होणारी आर्थिक प्रगती निश्चितपणे माझ्यासाठी समाधानाची गोष्ट असेल अशी अपेक्षा ठिकाणी व्यक्त करतो. एक फक्त सगळ्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, सगळे माझे मार्गदर्शक या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत. तेरा तारखेला माझा वाढदिवस आहे साहेब. शिंदे साहेबांना बोलून कार्यक्रम करायचा होता, पण महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी इतका प्रचंड पाऊस पडलाय आणि पक्षाचा आदेश आहे, शिंदे साहेबांनी सुद्धा आम्हाला बोलवून सांगितलं की कुणीही कार्यक्रम वाढदिवसाचे करू नका, जिथपर्यंत मदत करता येईल तिथपर्यंत तुम्ही मदत करण्याची भूमिका घ्या. सोमवारी माझ्या वाढदिवसानिमित्त मी पहिला कार्यक्रम घेतोय. शिवसाहेब, पाऊस पडल्यानंतर सगळ्यात पहिला लोकप्रतिनिधी होता जो पहाटेपासून सगळ्यांच्यावर फिरत होतो तो मी होतो. आमच्या तहसीलदार साहेब, दोन्हीकडे तहसीलदार, आम्ही सगळे एकत्रित फिरत होतो. आणि दुर्दैवानं वलवणमध्ये एका ठिकाणी घराची भिंत पडून सात शेळ्या एका गरीब शेतकऱ्याच्या गेल्या होत्या. या फाउंडेशनच्या मार्फत सातीच्या साती शेळ्या आम्ही त्या शेतकऱ्यांना नवीन आम्ही त्या ठिकाणी देतोय वाढदिवसानिमित्त. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की मी तुमचा आशीर्वाद घ्यायला फक्त या ठिकाणी थांबणार आहे. मी कुणाचाही बुके, कुणाचाही गिफ्ट, एक गुलाबाचं फुल सुद्धा तुमचं स्वीकारणार नाही. तुमचा आशीर्वाद मात्र घ्यायला थांबणार आहे. मग आशीर्वादच घ्यायला का थांबणार आहे? साहेब, मी व्यावसायिक पण फार चांगला झालो असतो. माझा उद्देश एवढाच आहे, जी काय लोक भेटायला येतील ती इथं आली मला भेटायला तर स्टॉलवर फिरतील, काय ना काहीतरी माझ्या माता भगिनींकडे खरेदी करतील आणि त्यांचं त्यातनं परत उत्पन्न वाढेल, एवढा त्या ठिकाणी स्वार्थ आहे. पण ज्यांना कोणाला असं वाटतंय किंवा आपण सुहास बाबांना एक शंभर रुपयाचा बुके दिला पाहिजे, कुणा हार दिला पाहिजे, तर बुके हार मला देऊ नका. मुख्यमंत्री रिलीफ फंडला आपण त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत, त्या हाराऐवजी तेवढीच रक्कम मी तुम्हाला दहा हजार पाच हजार कुणाला मागणार नाही, पन्नास रुपये द्या नाहीतर शंभर रुपयाचे बुकेचे पैसे द्या, मी देणारच आहे माझ्या वतीनं. तुमचे जर सगळ्यांचे पैसे आले तर त्या निमित्तानं आपण ते सगळे पैसे त्या राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण घेतोय. त्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करा अशी विनंती करतो. माझ्या सगळ्या माता भगिनींचं तुम्हाला भरभराट मिळो, तुमची आर्थिक प्रगती हो, इथून पुढच्या बचत गटाची सगळ्यात मोठी चळवळ या मतदारसंघामध्ये एकत्रितपणे उभा करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी एकत्रित घेऊया. आणि तुम्हाला सर्वांना आणि कार्यकर्त्यांना तुम्ही सगळ्यांनी एवढ्या वेळ उन्हात बसलाय, शिवसाहेब बोलणार आहेत, सर कुणी त्या ठिकाणी उठायचं नाही. आपण शिवसाहेबांचं मनोगत झाल्यानंतर, कारण शिवसाहेबांना आणण्या पाठीमागचा उद्देश एवढा असतो की डीपीडीसी मध्ये निर्णय करत असताना प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांना पण खूप अधिकार आहे. तुम्हाला जर कामं पाहिजे असतील सरपंच, आमचे बरेचसे सरपंच उभे आहेत, काही सरपंचांनी त्या ठिकाणी विनायक दादा दोन मिनिटं उभा राहा. साहेब, हे विनायक शेठ मोहिते देशमुख आमचे लेंगऱ्याचे सोने चांदीवाले दुकानदार आहेत, त्यांचं दुबईला सोने चांदीचा व्यवसाय आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक लाख रुपये देण्याची घोषणा त्यांनी आता त्यांनी त्या निमित्ताने केली. त्यांच्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. साहेब, दुष्काळी भाग आहे मतदारसंघात, म्हणजे तुम्ही जिल्ह्याचा हिशोब केला तर पॅरालिसिस झालेला भाग जसा असतो एखाद्या बॉडीचा, तसा आमचा पूर्वी भाग होता, अत्यंत दुष्काळी भाग. पण ह्या दुष्काळाची संधी करून सोने चांदीमध्ये व्यवसायामध्ये आमचे जे लोक बाहेर पडले, देशभर तुम्ही कुठेही जावा, जगभर तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला आमचा माणूस सोने चांदीच्या व्यवसायामध्ये अरे परत ते लिलाव लागल्यासारखं होईल. तुम्ही कुठेही गेला तर ही मंडळी स्वतःच्या कर्तृत्वावरती पैसे मिळून श्रीमंत झालेत आणि तेवढंच दातृत्व ह्या लोकांच्याकडे आहे. तुम्ही मुद्दाम सांगतो, मी पंचायत व्यवस्थेला काम केलेला माणूस आहे. मी पंचायत समितीला उपसभापती म्हणून काम केले, जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम केले. यशवंत पंचायत राजला राज्यामध्ये पहिली पंचायत समिती आम्ही आणली होती. आणि यामध्ये तुम्ही जिल्ह्यामध्ये सगळीकडे फिरून या, सगळ्यांच्या शाळा बघून या, सगळ्यांच्या पीएचसी बघून या, सगळ्यांची उपकेंद्र बघून या आणि तुम्ही परत Khanapur ला या, तुम्हाला खूप मोठा बदल त्या सगळ्या डिपार्टमेंटमध्ये दिसेल. ते कारण असं आहे की आमच्या ह्या सगळ्या श्रीमंत मंडळींनी, आता संजय मोहिते साहेब आम्ही पंचायत समितीला एकत्र होतो, महावीर शिंदे आम्ही सगळे एकत्र होतो, सुशांत भाऊंच्या मंडळींना आम्ही सगळे पंचायत समितीला एकत्र होतो. आम्ही एकत्रितपणे इतकं प्रचंड काम ह्या मध्ये केले. तुम्ही जर फिरला तर तुम्हाला लक्षात येईल, Khanapur मतदारसंघासारखे रस्ते, पाण्याची व्यवस्था, आरोग्याच्या सुविधा ह्या कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. एवढं काम त्या निमित्तानं करतोय. माझा एक मित्र आहे श्रीधर जाधव म्हणून, त्या श्रीधरनं सुद्धा इन्स्पिरेशन घेऊन त्यानं त्याची मदत जाहीर केला म्हणून त्यानं मला सांगितलंय. बरोबर आहे ना? श्रीधरचं कळलं आहे ना? फक्त तो राजकीय माणूस आहे, विनायक दादा काय माझा राजकीय माणूस आहे, त्याने आपले एक लाख रुपये जे डिक्लेअर करून टाकले. श्रीधरनं मात्र अठ्याहत्तर हजार एकशे अठ्याहत्तर रुपये डिक्लेअर केले. आणि सीओ साहेब, तुमच्या लक्षात येणार नाही काय केले, तर अठ्याहत्तर हजार एकशे अठ्याहत्तर मताधिक्य मला विधानसभेला मिळाले म्हणून ते त्यांना त्या ठिकाणी डिक्लेअर केलंय. मी दोघांची Vita मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक तेरा तारखेला एक लाख एकोणावीस रुपये सीएम रिलीफ फंडला देणार आहे. साहेब, दातृत्व आम्ही दुष्काळ वेळी असले तर मनानं फार शांत आहे, मनानं अगदी सज्जन आहे. तुम्हाला आमच्याकडं टोकाचं राजकारण दिसणार नाही, विकासाची भूमिका घेऊन काम करणारे तुम्हाला लोक दिसतील आणि तेवढंच दातृत्व असलेले लोक तुम्हाला दिसतील. असं दातृत्व विट्यातल्या सगळ्या लोकांनी दाखवावं आणि पोस्ट डिलीट कराव्यात एवढी अपेक्षा मात्र मी या निमित्तानं करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.